कणकवली बाजारपेठेत पतसंस्थेतून 1 लाखाची रक्कम काढल्यानंतर ती घेऊन जात असताना अज्ञात चोरट्याने पिशवीत असलेली सर्व बंडले हातचालाकीने लंपास केली. या प्रकरणी सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक शशिकांत शंकर साटम, राहणार कणकवली शिवाजीनगर यांनी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही घटना मंगळवार 23 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते 12 वाजता या वेळेत घडली. शशिकांत साटम हे मंगळवारी सकाळी बाजारपेठेतील सैनिक पतसंस्थेच्या शहर शाखेत पैसे काढण्यासाठी आले होते. पतसंस्थेतून 1 लाखाची रक्कम त्यांनी काढली. त्यांच्याकडील शबनम पिशवीत 500 रुपयांच्या 100 नोटा असलेली 2 बंडले त्यांनी ठेवली होती. काही वेळानंतर त्यांच्या शबनम बँगेची चेन लागत नसल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आठवडा बाजारात असलेल्या एका दुकानातून 2 हात पिन खरेदी केले. तसेच नोटांची बंडले ठेवण्यासाठी पिशवी मिळाली नसल्याने त्यांनी बाजूलाच एका दुकानातून टॉवेल खरेदी केले. त्याचे पैसे त्यांनी खिशातून काढून दिले. पण त्यावेळी त्यांच्याकडील शबनम बँक हलकी लागली म्हणून त्यांनी खात्री केली असता बँकेतील 50-50 हजाराची 2 बंडले बॅगेत नसल्याचे दिसून आले. झाल्या प्रकाराने ते हादरले. जवळच्या एका बँकेसमोरील CCTV camera पाहिला, मात्र चोरट्यांचा काहीच सुगावा लागला नाही. त्यामुळे शशिकांत साटम यांनी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी अधिक तपास कणकवली पोलीस करीत आहेत.